शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार आपला वार शनिवार. मी तुम्हाला 19 एप्रिल 2025 रोजीच्या मी आज तुम्हाला शनिवारच्या वैजापूर बैल बाजार दाखवतो. शेतकरी मित्रांनो, हा बाजार जो आहे शेतकरी मित्रांनो, कारण की एकदम आदिवासी भागातील शेतकऱ्यांच्या बैल बाजार आहे मित्रांनो. खूप असा मोठा बाजार आहे मित्रांनो. तालुका चोपडा आहे मित्रांनो, जिल्हा जळगाव आहे आणि ग्रामीण भागातील एक छोटंसं गाव आहे पहाडपट्टी इलाकामध्ये वैजापूर. हा बाजार तिथं भरतो मित्रांनो. चोपड्याहून 12 ते 13 किलोमीटर म्हणजे वैजापूर हे गाव आहे मित्रांनो. तिथं हा बैल बाजार वगैरे भरतो. तर मग आता मी तुम्हाला या बैल बाजारमधील सर्व संपूर्ण जोड्यांची माहिती वगैरे देणार आहे. जर आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल शेतकरी मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया व वैजापूर बैल बाजार या ठिकाणच्या तुम्हाला संपूर्ण बैलजोड्यांची माहिती देऊ. तर चला मग बघू आता वैजापूर बैल बाजारमध्ये काय नवीन आलं आहे बैलजोड्यांची माहिती. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की वैजापूर बैल बाजार वगैरे भरायला सुरुवात वगैरे झालेली आहे. मी तुम्हाला आता संपूर्ण जोड्यांची माहितगिरी वगैरे पण देणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, व्हिडिओ खूप छान होणार आहे. एकच नंबर अशा क्वालिटीच्या बैलजोडी आलेल्या असतात शेतकरी मित्रांनो. बघू शकता तुम्ही वैजापूर बैल बाजार या ठिकाणी. बाजार पण आहे अनेर नदीच्या शेवटच्या किनाऱ्याच्या साईडला भरतो मित्रांनो. बघू शकता तुम्ही, एकच नंबर असा बाजार आहे मित्रांनो. पहाडपट्टी इलाकातला बाजार बघू शकता तुम्ही, बाजार कसा भरलेला आहे. एकदम एकदम चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या पण जोड्या आलेले आहे आणि मीडियम रेटच्या पण जोड्या आलेल्या असतात. आणि इथं एक खास एक गोष्ट आहे शेतकरी मित्रांनो, की या बैल बाजारामध्ये कसं आहे की व्यवहार वगैरे संपूर्ण व्यवहार वगैरे कॅशच होतो, उधार वगैरे व्यवहार या बैल बाजारमध्ये होत नाही. जे ठराविक कसे व्यापारी आहे तर त्यांच्या दावणीलाच म्हणजे असा उधार वगैरे व्यवहार होतो मित्रांनो, की 2 दिवस बैलजोडी हाकलून, 3 दिवस बैलजोडी हाकलून. तर चला मग आता आपण बैलजोड्यांची माहिती घेऊ आणि तुम्हाला किमती वगैरे सांगू. जर मोबाईल नंबर भेटला आपल्याला शेतकऱ्यांच्या तर मोबाईल नंबर पण घेण्याचा प्रयत्न करू, तसा तुम्हाला मोबाईल नंबर पण देऊ. चला मग बघू आता ही जोडची माहितगिरी वगैरे काय आहे काय नाही. बघू शकता मित्रांनो तुम्ही, बाजारमध्ये जोड्या वगैरे आलेल्या आहेत चांगल्या चांगल्या जोड्यांची माहितगिरी मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. गोरे वगैरे पाहू शकता मित्रांनो, गोरे एकच नंबर दिसत आहे. या कोऱ्यांची पण संपूर्ण माहितगिरी मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. बघू शकता तुम्ही, एकच नंबर अशी क्वालिटीची आहे. किसके तुम्हारे क्या आया था, किधर है हो? तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही, गोरे एकच नंबर असे क्वालिटीचे आहे. त्यांच्या मालक वगैरे तर काही नाही इथं गोऱ्यांच्या वगैरे. लहान मुलगा आहे, त्याला तर काही एवढी माहितगिरी नसणार, किंमत काय आहे, काय गॅरंटी आहे, काय नाही. तर आपण तर तसं तुम्हाला दुसरे बैलजोड्यांची पण माहिती देणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. चॅनलवरती जर कोण नवीन असेल शेतकरी मित्रांनो, तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आता आपण बघू चांगल्या क्वालिटीच्या पण बैलजोड्या तुम्हाला या वेळेला मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. जोड बघा मित्रांनो, जोड कशी एक रिंगी एक शिंगी, एकच नंबर अशी क्वालिटीची बैलजोडी आहे मित्रांनो. गावरान एका माडवी आहे, ते आपल्याला ते काही माहीत नाही आहे, पण मी तुम्हाला संपूर्ण माहिती मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार तुम्हाला. बघू शकता तुम्ही, जोड बघा, त्याच्यानंतर खात्री करा, त्याच्यानंतरच पारखा मित्रांनो. जोड पायांमध्ये हातपायांमध्ये पूर्ण एकसारखे जोड आहे मित्रांनो, बघू शकता. नमस्कार दादा, क्या रेट लगायली जोड का?
80,000 क्या? दात में कैसी है? एक मिनट, दात बताओ तो. तर मित्रांनो, दात वगैरे बघू शकता. 80,000 रुपये सांगायची किंमत आहे जोडची. गावठी आहे क्या? रहने दो, रहने दो, मारेंगा क्या? नहीं, ऐसा आहे क्या? तर मित्रांनो, दात वगैरे पाहू शकता तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून जोडचे. दाताला पूर्ण झालेली आहे म्हणे. पूर्ण हो जायले का दात में? ऐसा है क्या? काम की गॅरंटी? गॅरंटी मिलेंगी. ऐसा क्या? व्यापारी की शेतकरी आप? शेतकरी है क्या? कितने जोड़े तुम्हारे? दो जोड़ लाए क्या? ये एक है क्या? तो इसके 80 है फाइनल, कम ज़्यादा हो जाएगा व्यवहार में. हाँ, 70,000 तक दे देंगे. मतलब मोबाईल नंबर है क्या तुम्हारा? मोबाईल नंबर नाही का? शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला बोललो की म्हटलं कसं आहे, त्या आदिवासी शेतकरींकडे कसं आहे, मोबाईल नंबर नसतो, कारण की पहाडपट्टीचा इलाका असल्यामुळे मोबाईल नंबर नसतो मित्रांनो. कारण की 80,000 रुपये किंमत सांगायची. जर खरेदी करायची असेल तुम्हाला तर वैजापूर बैल बाजार या ठिकाणी येऊन तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता. ये भी तुम्हारी है क्या? नाही क्या? तर बघू शकता मित्रांनो, जर तुम्हाला, नाम क्या बोला आपका? कहाँ के रहने वाले हो? देवली के हो क्या? ऐसा का? शेतकरी हो. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, बाजारपेठ भरायला एकदम मस्त सुरुवात झालेली आहे जोरदारमध्ये. मी तुम्हाला छोटे मोठे बैलजोड्यांची संपूर्ण माहिती देणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. बघा ही जोडची किंमत वगैरे. जो क्या किंमत लगाली इसकी?
1 लाख.
1 लाख क्या? मांगी है किसी ने 1 लाख में? नहीं क्या? कितने तक देने की है तुमको? ऐसा कितने तक देने की है भैया?
70.
70-80 हजार तक दे देंगे. मतलब दांत में कैसे है?
पुरे हो जाए.
दात में पुरा हो जायले. शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, दाताला पूर्ण झालेली जोडी आहे. 70-80 हजारपर्यंत होऊन जाईल, त्याच्यात कमी जास्त वगैरे. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, तो एक शेतकरी म्हणजे थोडासा सांगतोय की 1,80,000 वगैरे किंमत सांगायची आहे, तर त्याच्या हिशोबाने. नमस्कार मालक, काय किंमत आहे जोडची?
30,000.
30,000. मागितलं कोणी मार्केटला? याची 30,000 आहे का? दाताला कसं आहे?
करदात आहे.
दाताला करदात आहे. दात दाखवा बरं का एक मिनटं. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, दात वगैरे पाहू शकता तुम्ही. 30,000 रुपये किंमत सांगायची आहे. कामाला चालू आहे संपूर्ण?
हो.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही, कामाला संपूर्ण चालू आहे. मोबाईल नंबर आहे का?
काही आडे टावर नाही राहत.
मोबाईल नंबर नाही म्हणजे.
हा.
शेतकरी मित्रांनो, मोबाईल नंबर नाही त्यांच्याकडे, कारण की टावर नसल्यामुळे त्यांच्याकडे मोबाईल नाही शेतकरींकडे. तसं मी तुम्हाला छोटे शेतकऱ्यांच्या पण बैलजोड्यांची संपूर्ण माहिती देणार आहे. कमी जास्त होऊन जाईल का? हो जाएगा कम जादा. तर मित्रांनो, व्यवहारमध्ये कमी जास्त होईल. तर तसंच मी तुम्हाला छोटे मोठे व्यापाऱ्यांच्या बैलजोड्यांची पण माहिती देणार आहे व शेतकऱ्यांच्या जोड्यांची माहिती देणार आहे. नमस्कार, काय किंमत आहे जोडीची?
1,30,000.
1,30,000. मांगी क्या किसी ने मार्केट में? मांग रहे मार्केट में? कितने तक मांग रहे हैं?
तर शेतकरी मित्रांनो, 1,30,000 रुपये किंमत सांगायची. इधर लो ना आगे. 1,30,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो. बघू शकता तुम्ही, जोड एकच नंबर अशी क्वालिटीची आहे. मोठ्या मापाची जोड शेतकरी मित्रांनो. बघू शकता तुम्ही, जोड एक रिंगी आहे, पूर्ण एक शिंगी आहे. मोबाईल नंबर है तुम्हारा?
हाँ, है ना.
दो तो.
7880274237.
नाम क्या है तुम्हारा?
लालचंद दशरिया.
लालचंद दशेरा. कहाँ के रहने वाले हो?
ये मालापुर.
मालापुर के हो क्या? शेतकरी हो गया, व्यापारी?
हाँ, शेतकरी.
शेतकरी है क्या? कितने जोड़े?
एक है.
एक लाए लेके. कम ज़्यादा हो जाएगा व्यवहार में?
क्या?
कम ज़्यादा हो जाएगा व्यवहार में?
हो जाएंगे.
हो जाएगा. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल. 1,30,000 रुपये किंमत सांगायची शेतकरी मित्रांनो. बघू शकता तुम्ही, जोड मस्त आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला एकदम चांगली जोड दाखवलेली आहे. तुम्हाला छोटे छोटे गोरे पण मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून ते का दाखवणार आहे मित्रांनो. बघा तुम्ही, व्हिडिओ एकदम छान होणार आहे. क्या किंमत है इसके भैया? क्या किंमत है?
70.
70 क्या? दांत में कितने कितने हैं?
चार.
चार चार दात आहे मित्रांनो. गोरे बघा, चार चार दात गोरे आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, 70,000 रुपये किंमत सांगायची आहे. हातापायांमध्ये पूर्ण एकसारखे आहे. यांना असं असतं मित्रांनो की यांना शिकवावं लागतं. गाळा वक्कर को चालू आहे क्या? गाळा वक्कर को चालू आहे क्या?
हाँ.
गाळा को चालू आहे क्या?
चालू है.
ऐसा आहे क्या? मित्रांनो, बघू शकता, गाळाला चालू आहे म्हणे संपूर्ण. वक्कर को भी चालू आहे क्या? सब गॅरंटी मिलेंगी. ऐसा आहे क्या? तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, त्यांच्या नाव नंबर विचारू पण. नाम क्या है तुम्हारा भैया?
सायसी.
मोबाईल नंबर है? दो तो मोबाईल नंबर बोलो.
70 58.
70 58.
58. 43.
43.
44.
44 45. मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असतील तर 70,000 रुपये किंमत सांगायची आहे. कारण की इथं कसं आहे मित्रांनो, आदिवासी भागाचे सर्व शेतकरी आलेले असतात आणि इथं कॅश व्यवहार वगैरे होतो वैजापूर बैल बाजार या ठिकाणी. मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्ही समक्ष यावं लागेल. तर मी तुम्हाला आता सिंगल बैलच्या पण माहितगिरी घेणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता, सिंगल बैल, सिंगल आहे, एकच आहे. क्या किंमत लगायली भैया इसके?
50.
50,000. तर मित्रांनो, बघू शकता, 50,000 रुपये किंमत सांगायची आहे. कम ज़्यादा हो जाएगा व्यवहार में?
हो जाएगा ना.
हो जाएगा क्या? ऐसा है क्या? मांगा किसी ने मार्केट में इसको?
हाँ.
कितने तक मांग रहे हैं?
30,000.
30,000 तक. तुम्हारी अपेक्षा कितने तक है?
हमारी है 35,000 तक.
35,000 तक दे देंगे तो अपन छोड़ देंगे. मतलब शेतकरी हो क्या आप?
हाँ, शेतकरी.
नाम क्या है आपका?
हाँ.
नाम, नाम?
नाम अंतर सिंह भागले.
कहाँ के रहने वाले हो?
दुगानी.
दुगानी के हो क्या? मोबाईल नंबर है?
हाँ.
बोलो.
97 528.
97 65 28.
528.
97 500 28.
28. 33707.
33607. मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल सिंगल बैल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. सिंगल बैल आहे, एक नंबर क्वालिटीच्या बैल आहे मित्रांनो. एकदम हाईटला पण चांगला आहे, मोठ्या मापाच्या बैल आहे मित्रांनो. जर खरेदी करायला त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करण्याचा प्रयत्न करावा, कारण की या वेळेला एकदम चांगल्या क्वालिटीचे बैल जोडे आलेले आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही या वैजापूर बैल बाजारामध्ये आणि बघू शकता, बाजार एकदम फुल्ल असा बाजार भरलेला आहे मित्रांनो.
कारण की इथं आदिवासी शेतकऱ्यांना जर तुम्ही काही बी विचारलं ते कसं आहे, ते काही पण होच सांगता मित्रांनो. फोन लावल्यानंतर आणि समक्ष बघितल्यानंतरच बैलजोडी खरेदी करायची शेतकरी मित्रांनो. नाही तर कसं होऊन जातं की आम्ही दाखवलेला आहे तो भाऊचा व्हिडिओ पाहून गेलेलो आहे आम्ही. आमचं काम कसं तुम्हाला बाजारपेठ संपूर्ण दाखवण्याचे काम असतं, पण तुम्ही पण खात्री करून एक वेळेस बघून घ्यायचे मित्रांनो. गाडा करा संपूर्ण हाकलून. नमस्कार दादा, राम राम दादा.
राम राम.
क्या कीमत है जोड़ की?
70.
70,000 क्या? काम को चालू है, गाड़ा वक्कर को?
सब.
सब चालू आहे मतलब. तर मित्रांनो, गाडा वक्करला संपूर्ण चालू आहे म्हणे जोड वगैरे. बघू शकता तुम्ही, 70,000 रुपये किंमत आहे. गॅरंटी मिलेंगी सब?
हाँ, सब.
शेतकरी है क्या व्यापारी है?
व्यापारी ने कर के है.
शेतकरी है क्या?
हाँ.
ऐसा है क्या? कम ज़्यादा हो जाएगा?
कम ज़्यादा है क्या ना?
हो जाएगा व्यवहार में, पैसे में कम ज़्यादा हो जाएगा ना?
हाँ.
तर मित्रांनो, व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल सांगता येते. नाम क्या है आपका?
करचन.
करचन बारेला.
बारह.
कहाँ के रहने वाले हो?
दुकाने.
दुगाने के हो क्या? मोबाईल नंबर है क्या?
है ना.
बोलो तो.
किशन.
तर मित्रांनो, त्यांचा मोबाईल नंबर वगैरे घेऊ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही. मोबाईल नंबर बोलो भैया.
9294.
9294.
84.
84.
9822.
9822. मित्रांनो, जर तुम्हाला जोड जर खरेदी करायची असेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करा. जोड चांगली आहे, छोट्या मापाची आहे, छोट्या शेतकऱ्यांसाठी एकदम चांगली जोड आहे. मित्रांनो, मी तुम्हाला छोटे मोठे व्यापाऱ्यांच्या पण बैलजोड्यांची संपूर्ण माहिती देणार आहे. बघू शकता तुम्ही, ही पण एक थोडी मोठ्या मापाची जोड आहे मित्रांनो. हिची पण संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. जोड संपूर्ण बघा मित्रांनो, मागून पुढून मी तुम्हाला तिची पूर्ण माहिती देणार आहे. कितने दात है भैया?
हाँ,
कितने दात है?
ये पूर्वा गया.
दात को पुरा हो जायला क्या? मालवी आहे क्या?
हाँ.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, माळवी जातीची बैल जोडी आहे.
हाँ.
जोड बघू शकता तुम्ही, एकदम चांगली जोड आहे. हिची पण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. क्या किंमत लगायली इसकी?
उसके 1.20.
1,20,000 क्या? सब काम को चालू है, गाड़ा वखर?
हाँ, सब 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 सब.
सब काम को चालू है. व्यापारी के शेतकरी हो?
शेतकरी.
शेतकरी है क्या? घर की जोड़ी क्या?
हाँ, घर की.
ऐसा कितने बैल लाए आज?
भाई, एक ही जोड़ी.
एक ही जोड़ी लाए है क्या?
भाई, हम तो व्यापारी नहीं है, घर के लिए.
घर के लिए लाए मतलब, ऐसा है क्या?
हाँ, घर के
तो कम ज़्यादा हो जाएगा व्यवहार में?
हो जाएगा कम.
कम ज़्यादा हो जाएगा. नाम क्या है आपका?
बलीराम.
मलयाम. कहाँ के रहने वाले हो?
लकड़ी मोड़ी.
ऐसा क्या? मोबाईल नंबर है?
मोबाईल नंबर 99 77 13 27 49.
99 77 13 27 50. मित्रांनो, जर तुम्हाला जर जोडी खरेदी करायची असेल तर दादांना कॉन्टॅक्ट करा. जोड चांगली आहे, एक नंबर क्वालिटीची जोडी आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, मोठ्या मापाची जोड आहे. व्यवहारमध्ये पण कमी जास्त होऊन जाईल म्हणे. तसं मी तुम्हाला छोटे मोठे व्यापाऱ्यांच्या व शेतकऱ्यांच्या पण जोड्यांची माहिती देणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. व्हिडिओ एकदम चांगला बनवतोय मित्रांनो मी यावेळेला, कारण की तुम्हाला जास्तीत जास्त म्हणजे मोठ्या मापाचे जोड्या वगैरे दाखवण्याचा प्रयत्न करतोय मी. बघू शकता तुम्ही, एकच नंबर असे चांगल्या क्वालिटीचे बैल जोडे आलेले आहे मित्रांनो यावेळेला. बघू शकता, ही पण एक जोड एकदम चांगली आहे. क्या किंमत है भैया जोड की?
क्या किंमत है इसकी?
1,10,000.
1,10,000 क्या? ऐसा आहे का? मित्रांनो, बघू शकता, 1,10,000 रुपये किंमत सांगायची आहे या शेतकरीची बैलजोडी मित्रांनो ते. कारण की कसं आहे, एवढा जाड रेट म्हणजे बाजाराला तेजी आल्यामुळे त्यामुळे एकदम जास्त रेट आहे मित्रांनो. आणि इथं कसं आहे शेतकरी मित्रांनो, दात वगैरे पाहता येत नाही, कारण की आदिवासी भागातील शेतकरी कसं दाखवत नाही दात वगैरे बैलजोड्यांचे. एकाच जर चांगला वगैरे शेतकरी राहिला तो संपूर्ण माहिती देतो आणि सांगतो. 1,10,000 है क्या? कम ज़्यादा हो जाएगा पैसों में?
हो जाएगा.
ऐसा क्या? नाम क्या है तुम्हारा?
वीर सिंह.
वीर सिंह. कहाँ के रहने वाले हो?
शेखमार, शेखमार.
शेतमाड़. मोबाईल नंबर है तुम्हारा?
हाँ.
दो तो.
90.
90.
39.
39.
24 04 62.
ऐसा आहे का? मित्रांनो, जर तुम्हाला जोड खरेदी करायची असेल तर जोड तुम्हाला 1,10,000 का काहीतरी किंमत अशी सांगितली त्यांनी, त्याच्यामध्ये भेटून जाईल तुम्हाला. चांगली जोड आहे मित्रांनो, मोठ्या मापाची जोड आहे. आपल्या ग्रामीण भागातील वैजापूर गाव इथला बैल बाजार दाखवला आहे मित्रांनो तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही, त्यांच्या मोबाईल नंबर दिलेला आहे मी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला पण विसरू नका. चला मग बघू आता थोडे छोटे शेतकऱ्यांच्या पण जोड्यांची मी तुम्हाला माहिती देणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही, या जोडची पण किंमत वगैरे विचारू आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. क्या किंमत है भैया? क्या किंमत है?
70.
70 क्या? बघू शकता शेतकरी मित्रांनो, 70,000 रुपये किंमत सांगायची आहे. काम को चालू है सब? काम को चालू है सब? सब काम को चालू है क्या?
हाँ, सब.
गाडा वखर की सब गॅरंटी मिलेंगी. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, गाडा वखराची संपूर्ण गॅरंटी भेटेल. जोड एकच नंबर आहे, थोडी छोट्या मापाची आहे. व्यवहार में हो जाएगा कम ज़्यादा?
हो जाएगा ना.
हो जाएगा क्या? ऐसा क्या? दांत में कितने अच्छे अच्छे है क्या? क्या क्या दांत में पूरे हो जाए? गाडा वखर को एकदम फुल चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, गाडा वखरीला एकदम फुल चालू आहे जोडी, बघू शकता तुम्ही. नाम क्या है आपका?
वसावे.
कहाँ के रहने वाले हो?
जोरदार दुखण्या वसावे.
कहाँ के रहने वाले हो?
शेखमार.
मोबाईल नंबर है तुम्हारा? मोबाईल नंबर नाही. शेतकरी मित्रांनो, आदिवासी भागात कसं आहे, टावर नसल्यामुळे मोबाईल नंबरचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. यांच्याकडे मोबाईल नंबर वगैरे काही नाही आहे. 70,000 रुपये किंमत सांगायची आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करून बैलजोडी खरेदी करू शकता. बैलजोडी बघा तुम्ही, एकदम चांगली आहे, थोडी छोट्या मापाची आहे मित्रांनो, कारण की छोट्या शेतकऱ्यांसाठी एकदम चांगली जोडी आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर वैजापूर बैल बाजार या ठिकाणी येऊन तुम्ही जोडी वगैरे खरेदी करू शकता. व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा विसरू नका. जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो.